नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझा हा यूट्यूब चॅनलचा फर्स्ट व्लॉग मी शूट करते एका मोरोक्कन कंट्रीमधून. आता मी चालली आहे सँडविच बनवण्यासाठी काही ग्रोसरी घ्यायला. आज आम्ही सर्व मैत्रिणी मिळून गार्डनला मिनी पार्टी करतोय, ज्यात तुम्हाला थोडा डान्स, मस्ती, वेगवेगळ्या प्रकारचे डिश बघायला भेटतील. म्हणून हा व्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. मी सँडविच बनवणार आहे, त्यासाठी मोठ्या साईजचा ब्रेड घेते. इथं साईडला सर्व प्रकारचे खडे मसाले ठेवले, हळदी, लसूण, चटणी, दालचिनी वगैरे, इकडं लवंग. हे फ्रूट सेक्शन आहे. हे कुठल्या प्रकारचं फ्रूट्स आहे मला नाही माहिती, तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा. इथं आहे peach, plum, grapes, mango, papaya, बघा किवी, पायनॅपल, बनाना, अवाकाडो, सर्व प्रकारचे फ्रूट्स आहे इथं.
आहे घरी मॅगी.
हे बघ काय गार्डनला जाऊ.
वॉचमन अंकल गेले घरात. चल तू उतर, सायकल घ्यायची आतमध्ये. सँडविच बनवण्यासाठी मी इथे चीज स्लाईस, मेयोनीज, हा एक टॅको सॉस आणि मोठ मोठ्या साईजचे ब्रेड आणले सँडविचसाठी. कॅरीफोरवरून आल्याच्या नंतर मी सानूला झोपवले. बाहेर खूप ऊन होते. चला मी तुम्हाला दाखवते. खूप ऊन आहे आज. आता सानू झोपली आहे. आता मी सँडविच बनवायला घेते. इथे मी चहा आणि फ्राईज बनवायला घेतले. सानूला फ्रेंच फ्राईज खूप आवडतात. ती कशी रिॲक्ट करते बघू आपण. सानू घे.
मम्मी खाली इथं तर ठेव.
नाही बेटा, तिथं खाली पडेल, तिथं बस वरती. चल, आणि थंड होऊ द्या, फार गरम येते. कांदा, टोमॅटो, शिमला मिर्च बारीक कापून घेतली. त्यात ब्लॅक पेपर टाकला, मेयोनीज आणि टॅको सॉस टाकून मिक्स करून घेतलं आहे. बाकी रेसिपी शूट करायला मला वेळ नव्हता, म्हणून कधीतरी बनवलं तर नक्कीच तुम्हाला दाखवेल मी कसं सँडविच बनवलं होतं. सँडविच खूप टेस्टी झालं होतं. चला आता आम्ही निघतोय गार्डनला, म्हणून सँडविच पॅक करून घेते. चला भेटू गार्डनला.
पार्टी मी पार्टीला चालली.
पार्टीला चालली तू?
Bye bye. आज मी पार्टी दाखवते तू. पकडलं.
चला भेटूया माझ्या मैत्रिणींना. ह्या माझ्या सर्व मैत्रिणी ज्या मला फक्त काहीच दिवसांपूर्वी भेटल्या. फक्त एक हाय हॅलो करून बनलेलं नातं मैत्रीचं असू शकतं, जिथे हसणं, वाटेल ते बोलणं हे फक्त आपण मैत्रिणीच करतो. आता इथे आमचं रील्स बनवणं सुरू आहे. पंधरा ते तीस सेकंदाची रील्स बनवायला आम्ही घेतला अर्धा तास, कारण आम्ही इथे एक मैत्रीणसोबत एक आई पण आहोत.
आणि एका आईला कुठेही गेली तरी तिची जबाबदारी कधीच सुटत नाही, पण यातच तिचा खरा आनंद असतो. पोरांना शांत करून परत आम्ही फोटोज आणि रील बनवायला घेतली, कारण आमच्या इथे असलेल्या प्रत्येकीच्या मनात होतं की हा क्षण नंतर कधी भेटेल की नाही. असो, आज जरा जास्तच इमोशनल झाले, कारण हा क्षणच तसा होता, कधी न विसरणारा. सारी मस्ती आणि डान्स करून आता आम्ही करतोय पेटपूजा. मेनू दाखवते तुम्हाला. सँडविच, चिवडा, पुरी, दहीवडा, खीर, शिरा, भजे.
थांब, वापस एकदा कर.
आपली थापली गुलाची पापडी रंबत घालू की कान
धर ग बाई, एकच कान कान पकडा, कान पकडा. हा तर चाऊ म्याऊ. अ, तू पण करत असं त्याला. म्याऊ. लीजिए गाणं बघ.
चलो बाय बाय. आताच घरी पोहोचलो. इथंच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.